दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळाली कॅम्प ते भगूर हा रस्ता मृत्यूचा सापळा बनत चालला आहे. रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे झाले असून त्यावर जी वरवरची मलमपट्टी केली जाते त्यामुळे रोज या रस्त्यावर अपघात होत असतात. मागील दहा दिवसात जवळजवळ वीस बावीस नागरिकांना या रस्त्यांवर बचाव करताना गंभीर दुखापतीला सामोरे जावे लागले आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मभूमीकडे जाणारा हा रस्ता असून सिन्नर तालुका तसेच इगतपुरी तालुका त्याचबरोबर बावनखेड्यातील सर्व नागरिक, शेतकरी वर्ग, विद्यार्थी याच रस्त्याने Nashik देवळाली कॅम्पला येत जात असून तीन तालुके जोडणारा हा रस्ता आहे. तसेच रस्त्याला लागूनच केंद्रीय विद्यालय व रेणुका मातेचे मंदिर, अनेक दुकाने, हॉस्पिटल, बँक आहे. सामान्य नागरिक, शेतकरी आपला माल मोठ्या कसरतीने जीव धोक्यात घालून या रस्त्याने प्रवास करत असतात. विद्यार्थी देखील आपला जीव धोक्यात घालून शाळेत येतात. त्यांच्या जीवाला काही झाल्यास जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांच्या वतीने करण्यात येतोय. या रस्त्यासाठी अनेक वेळा आंदोलने झाली, उपोषणे झाले, पण हद्दीच्या वादात वरवर मलमपट्टी पलीकडे या रस्त्याची काही झाली नाही. ही मलमपट्टी तर अशी होते की रोगापेक्षा इलाज भयंकर. मागील काही महिन्यांपूर्वी केवी नाला ते कासार मळापर्यंत कॉन्क्रीट रोड झाला आहे, तोही केवी नाल्यापासून उखडायला सुरुवात झाली आहे. रस्त्याचे काम कधी आणि केव्हा पूर्ण होणार याची लेखी स्वरूपात आम्हास माहिती द्यावी, तसेच सदर बाब गांभीर्याने घ्यावी, अन्यथा रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तीव्र जन आंदोलन उभारण्यात येईल व होणाऱ्या परिणामास सर्वस्वी आपण जबाबदार असाल याची नोंद घ्यावी, असे निवेदनात म्हटले आहे. आजवर केलेल्या कामांची व अर्जांची योग्य तपासणी करून सदरील ठेकेदार व अधिकारी यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी भगूर देवळाली कॅम्प रस्त्याचे त्रस्त नागरिकांद्वारे मागणी केली आहे. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Nashik.